नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. महिलेचा विनयभंग प्रकरणी 3 वर्ष कारावास व द्रव्यदंडाची शिक्षा. लाखांदूर प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांचा निकाल. लाखांदूर पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. घरात प्रवेश करून 80 वर्षीय वयोवृद्ध महिलेचा विनयभंग करणाऱ्या आरोपीस प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी लाखांदूर यांनी दोषी ठरवून त्यास 3 वर्षाचा सश्रम कारावास व 2500 रुपयांच्या द्रव्यदंडाची शिक्षा सुनावली आहे. महेंद्र दादाजी राऊत, वय 32 वर्षे, राहणार मांदेड असे त्या आरोपीचे नाव आहे. पोलीस सूत्रानुसार 28 ऑगस्ट 2022 रोजी लाखांदूर तालुक्यातील मांदेड येथील एका 80 वर्षीय वयोवृद्ध महिला आपल्या राहत्या घरी खाटेवर एकटीच झोपली असताना घरात कोणीही नसल्याच्या संधीचा फायदा घेत आरोपी महेंद्र राऊत याने घरात प्रवेश करून सदर महिलेचा विनयभंग केला होता. त्यामुळे घटनेतील फिर्यादी यांच्या तोंडी रिपोर्टवरून लाखांदूर पोलिसात आरोपी विरोधात कलम 354, 354 अ 2, 452 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान लाखांदूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अरविंद कुमार जगने यांनी गुन्ह्याचा अतिशय बारकाईने तपास करीत पुरावे गोळा करून घटनेतील आरोपी महेंद्र दादाजी राऊत, वय 32 वर्षे, राहणार मांदेड यांना अटक केली होती व आरोपी विरुद्ध लाखांदूर येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांचे न्यायालयात 22 नोव्हेंबर 2022 रोजी दोषारोपपत्र सादर केले होते. त्यानुसार प्रस्तुत प्रकरणी सुनावणीअंती लाखांदूर प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्रीमती पूजा कोकाटे यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन सदर खटला जलद गतीने चालवला आणि खटल्याचा निर्वाळा लावला. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी दिलेल्या निर्वाळानुसार आरोपी महेंद्र दादाजी राऊत यास 3 वर्षाचा सश्रम कारावास व 2500 रुपयांचा दंडाची शिक्षा देण्याचे आदेशित केले आहे. सदरची कामगिरी भंडारा जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, पवनी उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी मनोज सिडाम, लाखांदूरचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांचे मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक अरविंद कुमार जगने, पोलीस हवालदार गोविंदा मटाले, पोलीस नाईक संदीप बावनकुळे, पोलीस नाईक सुभाष शहारे यांनी पार पाडली.